नमस्ते, मी अश्विनी, सई सौम्या सिस्टर चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज रविवार आहे, बैठक आहे. सईला आज दांडी मारायला लावली बैठकीला, कारण की बघा आज त्या दुसरा दात पण काढायचा आहे. आणि विशेष म्हणजे बघा सकाळ सकाळी गाडी येऊन गेली आणि काल एक गाडी येऊन गेली. काल गाडी आलेलं होतं मला लक्षात, परत रात्री लक्षात आलं 11:30 वाजता. जसं की आज आमचं सांगोला बंद आहे असं बोलले, पण त्या जेव्हा ती रिक्षा आली होती ना, म्हणजे आपल्याला कळण्यासाठी एक प्रकारचे दवंडी म्हणतात ना गावाकडं, तसं दवाखान्याचं का उल्लेख केलं नाही. जे काय मॉल्स, दुकानं, रस्त्यावरची रहदारी, बस, ST हे सगळं बंद आहे. जसं की बघा संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणामुळं, तर त्यामुळं कडकडीत बंद आहे असं सांगितलं होतं. आलेगाव तर पूर्ण आमचं आज बंद आहे, दुकानं वगैरे काही चालू नाही. पण मी ह्यांना म्हटले रात्री जेव्हा मला कळालं, मी ह्यांना उठवून म्हटले सांगोला बंद आहे, तरी पण बघू दवाखाने जर इमर्जन्सी असते ना, काय काय दवाखाने जर चालू असेल तर ठीकच आहे ना, फोन करून मग जाता येईल म्हटलं. मग कसं असते, दात काढायला गेल्यावर आई किंवा कोणतर लेडीज लागते. आईनं म्हटलं मी काय आज येत नाही, आज तुम्ही जावा म्हटलं सईच्या बरोबर. तर आज आईला जावा म्हणणार आहे मी सईच्या बरोबर. ती काय होतंय थोडंसं रिस्की असतं ना, मग पेशंटला चक्कर वगैरे येऊ शकते, त्यामुळं हे असतात पण ते बोलवतात, पण मी आज का जात नाही. काल मला गाजरचा हलवा करत होता, काल पण झालं नाही. आज सई परी म्हणाले की आई आज माझा दात काढणार आहे, तर तू गाजरचा हलवा बनव, एका साईडनं खाते, ह्या साईडनं काय खाणार नाही, कुठलं दात काढते त्या साईडनं काय खाता येत नाही, पण आज बनवायचं आहे. सकाळ सकाळी मधूर मस्त बैठकीतलं आवाज ऐकायला येते बघा. बऱ्याच ताई म्हणतात ही बैठक तुझ्या घराच्या जवळच आहे, तर तू का जात नाही बैठकीला. बघा समोरचे जे पांढरं घर आहे, बैठकीतले गाड्या वगैरे ते येऊन लावतात आपल्या दारासमोर लोक, तर खूप जवळ आहे. नाही जात, सुरुवातीला एकदा दोनदा गेलेले, पण एकसारखं सलग जर 2.5 तास बसले ना, माझं कंबरदुखीचा त्रास आहे, मग ते जास्त उद्भवतोय व एकदम उठायला येत नाही काही नाही. हां, आता तुम्ही म्हणसाल मळ्यात हे इकडं तिकडं काम करते, घरात काम करते, तेव्हा कंबर दुखत नाही. आपण कसं बसत उठत आपल्या म्हणजे बेतानं आपण काम करत असतो, पण एकसारखं जर बसलं गुडघ्यावर पण ताण येतात आणि कमरेवर पण येतात. खूप लहान वयात कमरेचा त्रास चालू झाला आहे काही कारणामुळं. तर चला स्वयंपाकाला करायचं आहे. आज काळ्या मसाल्यातलं वांगं करावं म्हणते, अगदी फ्रेश छान वांगं आहे. तर चला तुमच्याशी रेसिपी शेअर करत करत वांग्याची भाजी चपाती लवकर बनवायचं आहे, पोटभरीचं जेवण द्यायचं आहे सई परला म्हणते सईला, त्यामुळे पटकन स्वयंपाक बनवायचा आहे. सकाळ सकाळी सगळी फरशी क्लीन केली बघा, जेवढं सकाळी मस्त क्लीन वगैरे करतो ना, एकदम फ्रेश वाटते. आता मुलांची सकाळची शाळा आहे, पण आता फरशी बघायला नको, आता रोजच्या रोज बसावं लागणार आहे. ताजे वांगे आणि कांदा वगैरे छान असं वापरला गेलेला आहे कांदा, आणि हे सगळं ना आता खोबरं वगैरे हे काय सगळं बघा तर असं छान ना भाजून घेतले खोबरं, कांदा, टमॅटो. तर हे सगळं ना आता म्हटलं चाकू ना काय चिरणार नाही, एका जागी बसून खाली पूर्ण हे चिरून घ्यावं. तर ह्याच्यामध्ये ना लसूण आलं घालून मिक्सरमध्ये पूर्ण बारीक करून घेते. जसं की बघा भाजलेलं खोबरं, टमॅटो आणि कांदा आणि लसूण आणि आलं. तर चला हे सगळं चिरून सगळं हे पेस्ट बारीक करून घेते. पटापट स्वयंपाक करायचा होता ना, म्हणून खोबरं आणि टमॅटो कांदा गॅसवरतीच भाजून घेतला. आणि रेग्युलर जो आपला वाटण आहे लसूण खोबरं आलं आणि त्याच्यामध्ये बघा काळा मसाला, मीठ, हळद हे सगळं एकत्र करून ना वांगं भरून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने वांगं सई परी खूप आवडीनं खातात. तर अगदी चुरून म्हटलं तर चालेल. एक परी तर म्हणाली की आई मला आज अर्धी एखादी जास्तच जाणार आहे सकाळ सकाळी. तर हे बघा वाटण काळं दिसतंय खोबरं म्हणजे व्यवस्थित भाजल्यामुळं. तर वाटणाला तेल सुटलं की रेग्युलर जे आपले मसाले आहेत ना ते मसाले ह्याच्यामध्ये ॲड करायचे आहे. कुकरचा एक फायदा सांगते, पातेल्यामध्ये जेव्हा आपण भाजी फोडणी टाकतो, गॅसवरती करतो, त्यावेळी थोडासा बराच उशीर जातो, अर्धा तास तर जातो बघा बारीक गॅस जरी ठेवलं तर. कुकरमध्ये तुम्ही भाजी केला तर एक दोन शिट्टीमध्ये पटकन वांगं शिजून जाते. जास्तीच्या शिट्ट्या होऊन द्यायच नाही, किमान तीन पण शिट्ट्या होऊन द्यायच नाही, खूप गाढ होऊन जाते. आणि जेवढं तुम्हाला ना शेंगदाण्याचं कूट घालायचं तेवढं शेंगदाण्याचं कूट घालून दोन शिट्टी देऊन आपली ही भाजी.
ती पण माझं रेसिपी चालू आहे ना, मग खूप गडबड. आणि इकडं बघा परला लाटायला सांगितलंय, तर लाटून लाटून असं फडक्यावर ठेव म्हटलं. मला आज ही धुवायचं पण आहे जोडीतली सगळी फडकी. छान लाटले. हां, काट लाट सगळ्यासाठी.
बाबा म्हणते छोटीला.
होय, नाही नाही, छोटी नाही, मोठीच लाटा शिकायचं का नाही आई? डायरेक्ट मोठीच लाटा शिकायचं, बारकं कशाला? हा, लाटलं आई, घ्या की इथं आहे, मी आलेच. त्या वांग्याला ना दोन शिट्ट्या घेऊन द्यायच्यात आणि सगळ्यांसाठी चहा ठेवून मग पटकन जाते बाहेर चपाती लाटायला. सगळं बंद आहे, मॉल, दुकानं, फक्त दवाखाने चालू आहेत. जरी चालू असेल तर मग आणा असतंय. चला, हे गेले दोघं. आणि ना आता इतकं सुंदर चिक्कूचं झाड फुटलंय आणि हे निलगिरीचं, इतकं मन प्रसन्न होते ना, लांबून तर लय भारी दिसतंय. आणि रामफळ पिकला रे पिकला, बासुंदीच करणार ह्याची. अजून लेट आहे, अजून अर्धा दिवस जाते.
तिकडचं पिकलंय.
आणि चिक्कू हा नाही पिकला अजून.
तिकडचं बघितलं काल पिकायला आले.
हे कावळे फोडालेत की सगळं रामफळ चिक्कू नको.
ओ पिकायला आले.
अजून 2 दिवस एवढं जोर लावायचं नाही ग.
कालच बघितलं.
आणि चिक्कू अफाट आहेत, चिक्कूला काही कमी नाही.
आणि आई, यावेळेस चिक्कू, रामफळ, अजून जांभळ.
ओ हा, सगळे एकदाच आलेत. जांभळ्याला तर इतक्या जांभळ्या लागलेत ना, गच्चीवरती गेलं ना दाखवायला येते. जांभळ्याला भरपूर असे जांभळे लागलेत. आणि ह्या संगू गंगूचं हा नारळ पण आहे ते.
लागलं हिरवी. बघितलं बघ ना.
संगू गंगूचं चारा पाणी वैरण सगळं केले. ए जाय जुई, जाय जुई.
जाऊ दे.
खाऊ दे त्यांना ग.
नाही मला सांगू ना.
तर त्यांचं चारा पाणी सगळं केलंय आता निवांत.
ताई.
थांब, हे काढायचं रे. नको खाऊ दे बाळा. आणि हे बघा, कणसं मोडून ठेवली होती ना मी ज्वारीची.
टाकून काय लागले.
आता मी कणसं ह्यांना बोलले मी घरातच.
आई. कान. आई, कणसाला काढायला उशीर लागतो म्हणून असं कापायचं आणि काढायचं.
हो. मग घरातच बडवा म्हणते मी. हे बघा कसं केलंय, चांगलं पोतं ना जाई जुईनं असं फोडलंय. तर ह्याला काय मशीन येणार नाही 3 पोत्याला. बडवावं म्हणते, बघू आता आज उद्या कधी बडवायचं.
असं केलं निघते.
नको काढू, नको काढू, जाई जुईन काढले. आणि ह्यांना आता सध्या बघा कणसं आहेत.
अगी बघ, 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 बघ आई. अग, एक तिकडे गेली, एक इकडे आली. तिकडे बघ की.
आई लाड करते, आई लाड करते, तशी ती गंगू करणार नाही ह्यांना. हा करते ही बघ किती लाडानं खाऊ घालायला करायला.
नाही करते. पण एकदमच
ठेवलेस का हे?
हा.
मस्त गेले ग. आजीचं मिस्त्रीचा डब्बा आहे, कशाचा आहे?
नाही नाही, माझं आहे.
हा. तुझंच आहे. तर हे बघा परीनं ना मिनी प्लांट केलाय छोटासा.
हो ए,
मला म्हणते आई कुठं ठेवलेस, तर किचनवरती तीच ठेवले ते मिक्सर पशी. बघू इथं ठेवते, कुठे ठेवायचं रे बाबू ह्याला?
इथंच राहू दे.
इथंच राहू दे.
हा.
तर कसं तयार केलंय परीनं हे मात्र सांगायला अजिबात विसरू नका. तर हे पडूनच होतं, चांगला उपयोग केलेस घ्यायचा.
हा.
<laughs> मस्त. बघू आता सध्या तरी इथंच ठेवते आणि आपण ह्याला जागा शोधू. काय मिक्सर पाशी आता हे ठेवलंय ना मिनी प्लांट, तर बघू ह्याला छोटीशी एक जागा शोधूया.
हा. हा.
तर सकाळचे बघा 11 वाजले. तर आई सई हे तर गेले, ते गेल्यानंतर बागेतल्या झाडांना पाणी, परत त्याच्यानंतर भरपूर असे कपडे होते आणि भांडे कपडे धुवायला तास दीड तास गेला. तर हे बघा काल जेव्हा गाजरं दाखवली होती तेव्हा कशी होते आणि आता केवढी झाले. आणि साईज पण बघा, सुरीनं कापून कापून रात्री सईनं खायला घेतलं, परीनं खायला घेतलं, आम्ही सुद्धा खाल्लं, ताजे आहेत म्हणून. असंही ते काय चिरायला येत नाही त्याने. आणि स्वच्छ असं गाजर धुवून घेतलं मी, सांगून गेले जाताना. परी म्हणते की गाजराचा हलवा केल्यानंतरच मी जेवणार. तर पहिला पटपट पटपट सगळं किसून घेते, म्हणजे जेवणाच्या अगोदर, जसं की हे आई येईपर्यंत सुद्धा गाजराचा हलवा पूर्ण करून घेत. आणि गाजर पण खूप गोड आहेत बरं का. आणि ह्याला तर मी काजू बदाम वगैरे काय घालणार नाही, कारण की आता काय मी चिरत बसत नाही काजू बदाम वगैरे. असाही परी काजू काय खात नाही हलव्यातला, तर असंच खायला आवडतंय. परी ऊन आलं असेल या आता. तर परीचा अभ्यास चालू आहे. जेव्हा चपात्या वगैरे हे केलं ना, भाजलं करत होते ना परी, त्याच वेळेस अभ्यासाला बसली होती. परत थोड्या वेळ माझ्या बरोबर आली बाहेर, परत ते कंटिन्यू करते. पण आता ऊन आले चुलीजवळ आणि भयंकर असं ऊन वाढले. आता इतके कपडे आहेत ना, इतकं उशिरा जरी धुतलं तरी लगेच एक तासात पूर्ण वाळून जातात कपडे. खूप असे कपडे होते आज. आणि पाणी पण नाही आहे नळाला. आज पाचवा सहावा दिवस आहे बघा नळाला पाणी नाही. आज मी यांना बोलणार आहे तर ही एक इटली आलं तुम्ही प्यायला सई पडला. आणि काय होतंय, 4-5 दिवसाचं शिळं पाणी पाजून पण चालत नाही पोरांना म्हणा आपल्याला म्हणा, त्रासच आहे. आणि असंही आई उकळूनच पाणी पितात आई. तर आता बघू लेंटलवरती बघा एक्स्ट्राच्या अशा स्टीलच्या टाक्या आहेत, तर त्या टाक्या मी आज काढणार आहे. जसं की पाणी आलं ना किंवा स्वयंपाक करत तरी पाहिजे ना पाणी भरपूर, तर मी टाक्या काढून धुवून घेणार आहे स्वच्छ. जेव्हा येईल पाणी त्यावेळेस भरून घेईल. इतकी आपदा चालू आहे गावामध्ये पाण्याची लोकांना, ज्यांना कोणाला बोर नाही ते कसं करत असतील देव जाणू. आणि विशेष म्हणजे इथंच ॲक्वाचं आहे ना फिल्टरचं पाणी, आणि स्वस्त आहे रुपयाला लिटर, त्यामुळे काय वाटत नाही. चला हे सगळं गाजर किसून घेते, दूध बीध वगैरे सगळं काढून घेते आणि मग तुमच्याशी शेअर करत करत गाजराचा हलवा करून घेते.
आई.
चला गाजर घेतले पूर्ण किसून, तर करायला घेऊ. चुलीवरतीच बनवलं असतं पण थोडं का व्हायना म्हणजे जास्त उशीर लागतं आणि धुरकटलेला वास आला का नाही मग मुलं खात नाहीत, आणि त्यामुळं गॅसवरतीच बनवलेलं बरं. तुपात परतून गाजराचा हलवा कसं प्रत्येकाला येतोच, पण शेअर करत चालले, फक्त काजू बदाम वगैरे काही घालणार नाही मी. तर चला हे एकसारखं ना छान तुपात परतून घेते आणि परतलं की परत मी तुम्हाला दाखवते. काय रे बाळा, अजून छान लागले भाजी?
अजून
ओके ओके, तो भात ठेवलाय बघ.
नाही, तुला राहू दे.
नाही खा की.
नको.
तर हे बघा तुपातनं गाजराचा कच्चापणा घालवस तर म्हणजे त्याचा कलर पूर्ण चेंज होतो. हे बघा आपल्या लगेच समजतंच की कच्चं पक्क. तर तोवर मी असं भाजून घेतलेलं आहे. तर आता ह्याच्यामध्ये ना मी विलायची पावडर टाकणार आहे, विलायची. आणि गाजर आपलं गोड आहे त्यामुळं काय एक वाटी आपलं अंदाज, जितकं तुम्हाला गोड सपक लागतं तितकं साखर. मी पूर्ण एक वाटी म्हणजे पाव किलो साखर घातलेलं आहे. तर एकसारखं परत ह्याला फिरवून घेणार. तर साखर पूर्ण मेल्ट झाली की मगच मी ह्याच्यामध्ये दूध घालणार आहे. साय असेल तर उत्तम, तर कोण कोण खवा पण घालतं. मी खरं सांगू, मी खवा एकदा पण घातलं नाही ह्याच्यामध्ये. आपण गुलाबजामुन आणायला, गुलाबजामुन करायचं आणायचं म्हटलं की खवा आणायचं होत नाही आणि गाजराला कुठं घालता, तर जास्त काय मोठेपणा सांगत नाही. तर खवा वगैरे मी काय घालत नाही. पण जेव्हा आमची म्हैस होती त्यावेळेस मात्र मी घरचा खवा माझ्याकडे सारखा असायचा फ्रीजमध्ये. मी एका दिवसात बनवायची बासुंदी खवा. मग खवा नसेल तर मी काय करायची, बासुंदी भरपूर करत होती.
तर दूध वतायच्या वाटणीस मी घट्ट बासुंदी, बिना साखरेची इतकं भारी मी बासुंदी बनवायची चुलीवरती, ते मात्र मी घालायचे बघा. तर साखरेचा थोडं थोडं पाणी सुटायला चालू होते. आणि ह्याच्यामध्ये बघा आता किती साय आले तेवढं घालणार, कारण की रात्री आपण दूध घेतो, सकाळी मी साय काढलेली असते. तर एक वाटी होईल इतकं दूध. आणि परत आता गॅस मोठं करून एकसारखं ना त्याला हलवून घ्यायचं. तर चला हे सगळं हलवून हलवून घट्ट करते गाजराचा हलवा. तोपर्यंत हलवायची प्रोसेस चालूच असणार आहे एकसारखं मस्तपैकी. ह्याला खाली एक जीव वर करावं लागतं. तर दाखवते तुम्हाला मी. तर इकडं परीला काम दिलंय. परीला माझं एकदम विलायची बारीक करून ठेवलेलं असतं ना, ते संपलंय. तर परीला काम दिलंय विलायची सोलायचं. तू म्हणू निसर्ग बघ, तू म्हणून आमचे निवांत पोट भरलं की खिडकीत अशी बघते. हां, छान सोलले. आता हे काय करायचं याचं, ह्याला चहाला वापरायचं. Thank you माझं हे काम केल्याबद्दल परुबाई. त्याबदले तुला गाजराचा हलवा. दीदी नाही भांडायला कर्मी नाही ना? हा, <laughs> एकटंच बसली आहे. तर हे बघा मस्त आपला गाजराचा हलवा झालेला आहे. आहा, एक नंबर. तर परला का दम निघे ना, परी घेऊन गेली. आणि सगळं ह्याच्यातलं जे काय साखरेचं पाणी, दूध पूर्ण आठवून घेतलेलं आहे. आणि अशा प्रकारे आपला गाजराचा हलवा तयार. तर हे छान गाजराचा हलवा पण झालाय आणि पूर्ण पूर्ण सोलून पण दिले विलायची. तर ह्याला ना थोडंसं उन्हाला लावते, म्हणजे काय होते मिक्सरमध्ये साखर घालून पण बारीक होते, मी तसंच करते, पण गरम झाले की पटकन थोडंसं बारीक होते आणखीन. तर हे थोड्या वेळानं करते, थोडंसं ऊन लागल्यानंतर. चला तर सई आई हे आल्यानंतर मग मी जेवून घेते. तोपर्यंत बघा थोडंसं हॉलमध्ये काम आहे, थोडंसं पुसापुशीचं, ते सगळं करून घ्यायचं आहे. ना आमची जेवणं झाली आणि सईला परत भात वगैरे असं हलकं खायला सांगितलंय. आणि भूल उतरल्याशिवाय पण खायचं नाही. काय होतंय, भूक लागली आणि भूल उतरली म्हणून जर खायला सुरुवात जर केली ना तर जीभ चावू शकते किंवा साईडचं जे जबडा असतं ना, मग जबडा चावू शकते. तर म्हटलं आता छान जिरा राईस आपलं वाटाणा घालूनच करावं म्हटलं. तर दुपारचे बघा 1:30 वाजलेले आहेत. तर भूल उतरला किमान 3 3:30 तर वाजतात. तोपर्यंत म्हणजे गार पण होते ना, तर तिला गार सांगितलंय खायला. तर तुपातलं जर जिरा राईस बनवलं तर चवीला पण छान आणि अगदी पौष्टिक पण लागतं. चला तर सईला पटकन वाटाणे घालून जिरा राईस बनवून घेते.
आता कढीपत्त्याच्या झाडाला इतक्या दिवस कढीपत्ता नव्हता ना, कसलंच नव्हता. तर आता सध्या तरी रोग वगैरे ह्याच्यावरती काहीच नाही. पण लहान म्हटल्यानंतर एवढं आणलेलं बघ कढीपत्ता. तर आता एवढा आणलाय ना कढीपत्ता, आता सगळंच घालते, काही हरकत नाही. पोरं असंही काढून खातात, तसंही काढून खातात. तर अगदी कोवळा असं कढीपत्ता आहे. आणि वाटाणा मात्र ना अगदी छान फ्राय करून घ्यायचं, थोडंसं कच्चापणा जातो, खायला पण भातामध्ये छान लागतं. चला, तांदूळ धुवून 5 शिट्ट्या काढून घेते. बघा, रोजचा तांदूळ संपलाय. तर राशनचा भात असून देखील ना अगदी सुटसुटीत असं आपलं भात झालाय. हे बघा, अगदी मस्त. तर पूर्ण का दम निघेना झालंय, तर देते ह्यांना वाटाणा जिरा राईस. आज ना पूर्ण दुपार स्वयंपाक बनवण्यात आणि पूर्ण खाण्यापिण्या देण्यातच गेला आणि दुपारची सगळी कामं झाली. आणि आज बघा सकाळी फरशी मी पुसले होते, परत दुपारी पोर इतकं घाण केलते ना, इतकी चकाचक फरशी काढले ना सईनं सईनं फरशी खूप स्वच्छ पुसले, भांडे वगैरे घासून सगळं झालं. तर बाहेर हरभरा घेतलंय बघा आपलं निवडा, जसं की निवडलंच हरभरा आहे, त्यात एक एक डाळगा आहे, तो डाळगा काढायचा. म्हणजे काय होतंय, ते डाळगा काढला जेव्हा आपण डाळ करून आणू त्यावेळेस थोडंसं वेचायला जास्तीचं लागत नाही, आईचं असं म्हणणं आहे. आणि सुतकामुळे आता डाळ बीळ काहीच करता येत नाही, त्यामुळे डाळीचा डाळगा काढायचा चाललंय. तर आई बाहेरच बसते, चला बाहेरच जाऊ.
आहे ते एक
हे काय हो का, हे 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 चाप आहे,
ह्यात पेरलेलं आहे का नाही माहिती.
ही वळखायला येते देशी.
हे नव्ह हे हे ते. हे, हे.
कुठलं हो? हे देशी आहे ना?
हा, आणि हे हे.
आईने आमचं एवढं काम होत तर एवढं काढलंय.
हे नव्ह आहे.
आणि ह्याचा उपयोग जात्यावर आई भिजून दळतात आणि बारीक बारीक कूट जरी झालं तरी पण बेसन होतं ह्याचं. चला पाकडून पाकडून काढायचं चालू आहे आमचं.
पोरी कुठे गेले का? हा.
लगोरी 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 खेळायला लागले. आता एवढं कोण खेळतंय हो? आणि हे बघा शेवग्याच्या शेंगा काढल्या परत. तर सई परीला एकदम आवडतात, म्हणलं उद्या रसा पण बनवायचा आणि सुक्या बनवायचा. जसं सुक्कं बनवतो ना सेम तसंच ह्याला फ्राय करायचं, खूप छान लागतंय. आणि गंगू संगूला पण खूप आवडतं शेवग्याची शेंगा, पण त्यांनाही दोन चार दोन चार ना थोडंफार निबर निबरवाले अशा कट करून दिल्या, अगदी आवडीने असं खाल्ले आणि अगदी पौष्टिक सुद्धा. तर यांचं चाललंय खेळायचं, चालू द्या आता तेवढंच मोकळं.
त्यांची लगोरी तर कुठं आहे? तर थोडंफार हरभरा नीट करायचा होता, थोडा केलोय. बाकीचं जे सगळं स्वतः असतो ना पुढचं, ते खरं सांगू का, किती जर केलं तर मला येत नाही. आई आहे त्या म्हणून काय वाटत नाही, सगळ्या गोष्टी करतो दोघी मिळून. आणि शेवग्या शेंगा पण बरेच निघाल्या आणि एक आनंद पण होतोय. म्हणजे प्रमोशनसाठी वगैरे ईमेल वगैरे येतात, पण असं येतात ना, काय म्हणतात ते प्रमोशन करायचं, ते घेऊ पण शकत नाही. जसं की बघा गेमिंगचे वगैरे असतात, मस्त पैसे वगैरे ऑफर करतात, पण तसलं काय आम्ही घेत नाही. तर आज दिवसभर 2-3 असं ईमेल आलेले, पण नाही म्हटलो आम्ही, तसलं काही गरज नाही. पण बरं वाटतंय, म्हणजे एखाद्याला असं वाटतंय चला ह्यांच्या चॅनेलवरती आपण एखादं प्रमोशन वगैरे करायला देऊ, असं एखाद्याला वाटलं, हेच महत्त्वाचं आहे म्हणायचं. हां बाबा, एखादी घरगुती वस्तू किंवा साड्या वगैरे असेल तर काय वाटत नाही अशा गोष्टीचं प्रमोशन करला. पण ज्या बिघडवायच्या गोष्टी असतात ना, तशा गोष्टींना पैसा पण असतो आणि ते करणं पण अयोग्य आहे, त्यामुळे तसलं काय मी घेत नाही. तर चला, तर स्वयंपाकाची तयारी करायचं आहे. तर मस्तपैकी बाजरीची भाकरी आणि कशाचा रस्सा भाजी करावं हे काय ठरवलं नाही. सैपरी आता किती दिवसातनं सैपरी खेळायला लागलेत, तर मला वाटत नाही, एक 5-7 महिने झाले असतील बघा, अशा भरपूर मुलामध्ये खेळतात. तर एक 2-4 दिवस झालं सगळे मुलं असं मळ्यातले वगैरे येतात, आपले शेजारचे वगैरे काय तर काय जुने खेळ खेळत असतात, त्यांचे ते खेळ बघून ना जुन्या आठवणी जाग्या होतात. आजकाल एवढं कोण खेळ खेळत नाही, जसं की बघा विटू दांडे म्हणा, आता मुलं लगोरी खेळतात. परत आब्बा डब्बा एक्सप्रेस म्हणून आहे, कुणाला माहिती आहे का नाही मला माहीत नाही. एक बॉटल घेतात, त्यात माती भरतात आणि ती बॉटल लांब दूरवर टाकायची, ती बॉटल आणेपर्यंत सगळे लपतात. तर असं लपाछपीचाच प्रकार आहे, पण थोडंफार वेगळं आहे. तर खेळतात, आपल्या इथं अंगण पण भरपूर आहे. तर संध्याकाळचं जरा गजबज बरे वाटते जरा दारासमोर सगळे मुलं आले की. तर चला इथंच व्हिडिओचा एंड करणार आहे. कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मात्र कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. चॅनलवरती कोण नवीन आहे का व्हिडिओ तर बघत राहा, लाईक शेअर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बाय.